झाले ह.
भाकर खायची तुला?
नाही गं बापा.
नाही, तांबे घरी इकडं.
मग पाणी दे.
पाणी लई गोड आहे रे.
पाणी बोरचं पाणी.
पाणी दे.
दादा, आमच्या गल्लीमधून येऊन आम्हाला बोर घ्यायचं जर म्हणलं
हं.
तर गाडी यायची नाही ना मोठी का? मोठी बारकी गाडी नसती का त्याला?
तुमच्या गलीत गाडी नाही बसत.
पाईप असतो हायब्रेशनचा, ती वेगळंच असतंय, भला लांब असतो, कुठं बी मारणं.
हां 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 हां. जमतं तसं.
हां,
अरे पण ते गाडीचं ते तोंड बसवावं लागेल ना खाली ते किशी
नाही,
हम्म.
घ्यायला.
गाडी ती ती वेगळी असती, ती घरात मारायची असती का ती, मग ही बोर वेगळा असतो.
हं. हं.
आधी बोर घेऊन पुन्हा घर बांधित असते.
तसं नाही रे बाबा, ती
हम्म.
ना आधी बोरच घेतलेला असतो ना, आधी घर
म्हणते
हो ना, आधी बोर घेते
बांधायला बोरच घेतलेला असतो.
ते नाही म्हणत ती,
असा समजा आपल्याला इतक्या जागेत घर
हां
ती बोरची मोठी गाडी आहे का
बांधायचंय.
हां.
ती तसली म्हणते, आणि ही गलीत मारणारी ती गाडी वेगळी असते, हायब्रेशन म्हणजे पेशरवर.
ते पायपावली.
हां, तशीच असते, पण ते कसं असतंय, हा हा ते फाउंडेशन असतं ते वेगळंच ते.
हां हां. हजाराला वाढतो तू बी खा.
बस झालं.
मला दूध जमाना लावा. दूध खाल्लं की तोंडातलं यायला लागलं माझं.
हजाराला वाढ.
लय व्हायला लागलं.
हा, नको बाबा. कुठं
पोरं खाते.
वापस नेऊन द्या मग त्यांना. पोरांनी कांदा आणि तेल खायला लागले तर कालवण
कुठं? हां,
वापस कशाला खाऊन टाकायचे.
काय खाते.
वापस ना.
दादा, तुम्हाला त्या दुधाच्या जागेवर मटण असतं ना तर येऊ द्या येऊ द्या म्हणून संपून टाकलं असतं.
हां. अरे तो मटण मस्त खाल्ला असतं, पण आता का झालं.
माझं नाही चाललं,
आणायचं कुठं?
हं.
ह्या लेकरायचं बी. पण ते दूध म्हणलं का नाही, या म्हैस येली होती इतकं तरी दूध या घरात नुसतं वाटोळ केलं लेकरांनी.
हां हां.
संध्याकाळ एवढ्याला बघून फेकून फेकून.
पहिले पहिले खाल्लं नाही काय? उगं 2-3 महिने झाले, 2च महिने.
दुधाची ताकद मटणात नाही.
दूध ह्यांना सांगा, ह्यांना खायचं म्हणलं की ह्यांना हे
मटणात काय आहे रे? तोंडाची चव आहे नुसती.
बरं, टाक बरं, टाक टाक, आता संपलं.
होतंय.
त्या आता राबवाय कसं येईन तुला?
मटणाची मटणाची फक्त तोंडाला चवही नाही तर काय मटण हे नाही एवढं.
बाजार बाजार राबवायवाल्या माणूस सकाळपर्यंत बेजार झालाय, नाही तर ताब्या दूध वतायला काय तिला राबवायला.
दुधाची ताकद आहे.
दूध होतं तुम्हाला जेवायचं ना म्हणलं, मग काय म्हणत होतात तुम्ही? नाही नाही, मग 2च तास राहिले.
अरे बाबा,
मला उगची उगशी
ते कसं आहे ते
आलो कसं तरी डबा घेऊन, ते नाही
त्याला कसं आहे ढिलं पडत नाही रे.
अरे मी सकाळ संध्याकाळपासून तर मी मला नाही काय आणून दिलं तरी मी चालतं.
नाही भाकर नाही, मी भाकर नाही खाल्ली.
तरी फोन लावला होता का नाही?
हे लेकरासाठी लावलाय.
इतक्या लवकर नाही आलो तर लेकरं बाहेर निघाले. उद्यापासून आता नाही ना, उद्यापासून नाही आता डायरेक्ट कारखान्याला जायचं
तुला सुद्धा फोन लावायची गरज नाही मला.
मला असं
होय दादा.
घेऊन येणार.
खवळून ना त्याने लवकर आणलं.
जरा हा कसं आहे, लाईनीला काही येणं बी होत नाही, आली आपली नंतर.
हम्म.
हा दादा, असं कुणाला येणं होतं हो.
हां.
आता तुमच्या मागून आम्ही निघून कमीत कमी 7-8 वर्ष तरी झालं असं.
हो, 5-6 वर्ष झाला.
कशाला माणूस येतं आता तुमच्या कामानिमित्त आलोय.
5-6 वर्ष नाही, मी तेव्हा तुमच्या मागं होतो तेव्हा
तिरेला 3 टन गाडी आली की
तर
लय लहान होतो तुम्ही
वाटायचं
पोरं लय बारकाले
बारकाले.
बाबू किती गाडी भरली या,
होते की.
हम्म.
लोयच गाडी भरली असं वाटायचं. 3 3200 2700 2.5 टन 2600 म्हणायचं आम्ही लोयच गाडी भरली असं.
आता 4 टन, 4 टन भरले, 4 टन भरली तरी बी.
यंदा 4 टन गाडी आली पोरायनी.
नाही ते काय झालं आता सवय लागली ना आता.
गाडीवर बसायचं भे वाटायला लागले.
आता मोकळा ऊस भरायचा आहे.
हम्म.
पहिलं मोकळा नव्हता, मोळ्या बांधित होते.
पहिला सगळे मोळे बांधायचे, पहिला सगळ्या मोळ्या बांधायचे, आता मोकळा.
अरे तो आंबा कापला नाही काय माणसं असताना तुम्ही.
पहिले सगळ्या सगळ्या मुळे बांधावं लागत होत्या, आता नाही.
मग आता सगळा मोकळाच माल भरते.
आता साईडला
काय तेवढा खाणार आहे काय संध्याकाळी? अरे.
हा.
आडकीत आहे बाबू ते हा जरा दमून.
हे तरी काहीच नाही, दादा पाचला घातला नाही.
होय, दादा पासला खतरनाक.
आणखीला डायरेक्ट चाकू म्हणत होते.
पहिला केला जकराया कारखाना नाही रन. पहिल्या वर्षी रनला गेलो, दुसऱ्या वर्षी जकराया गेलो. तुमच्या पाठीमागं होता तेव्हा 3 वर्षी तिथं त्यांच्या पाठीमागून निघलोच नसतो आम्ही.
जकरायाला आपण कारखाना खेटून गेलतो ताई, आपण कारखाना खेटून गेलतो जकरायाला.
कोळी कोळी लागा लागली.
कोय झाली असेल त्याला.
फेक इकडे का आपल्याला.
येऊ का? येऊ नाही भेटत.
त्याला कापून खाऊ दे ना.
हं, कर दोन पुढे.
बरं फेक इकडे मी जातो.
पण भाऊराव कारखान्याला म्हणले लयच धंदा होतोय, लयच
त्या काही
नाही रे बाबा,
काम होतोय.
बाबराव कारखान्याला धंदा होते पण गाड्या खाली करायच्या नाही बरोबर.
मेलं माणूस.
बावरावला 2 वर्ष केले नाही.
इकडे आण पेटे, मी कापून देतो, इकडे आण.
का म्हणून 4-5 वर्ष काढला भावराव.
भाऊरावला 5 वर्ष करला, आता इकडं गेलो तिकडं 3 वर्ष झालं.
आता हे जाताना चौक नादच करायचं नाही
पण शिवशक्ती सारखा कारखाना नाही
नाही, शिवशक्तीला कसं आहे,
शिवसेना.
शिवशक्ती गाड्या लवकर खाली करून घेतात, त्या बैलाला वाल्याला ताण देत नाहीत जास्त.
पण ते लय दिवस चलत नाही रे शिवशक्ती.
तरी बी बैल भावरावला तयार होते.
लय दिवस चलत नाहीत पण धंदा
लय दिवस नाही चालते पण तेवढा धंदा होतो.
जेवढ्याला तेवढा धंदा होतो तिथं. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा धंदा होतोय.
यंदा इतक्या उशिरा बी जाऊन चांगले धंदे होते.
हां,
अहो यंदा धंद्याची काहीच लिंक नव्हती माहिती आहे.
नवीनला कसं आहे, जुने आहेत का जुन्याला लिंक असती आणि नव्याला मेळच लागत नाही.
साहेबामुळे झालं लय.
कुण्याही कारखान्याला जाऊ द्या.
हा नव्याला मेळ लागत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या कारखान्याला बदलून जायचंच नाही, आपल्या जुन्याच कारखान्याला जायचं.
आम्हाला पहिल्या वर्षी नाही मिळ लागला, गेल्या वर्षी काय पोर आहे नाही उगं
नाही काय होतं.
दुकानच काढलं नाही.
डोळा झाकून उघडू तर गाडी भरली
ते ते पिंपळ टाक्याचा ते नारा
हां
12 वाजता.
ते तिथंच जात आहे ना, तिथंच असतो कोणाच्या मागे काय की.
हो नारायण त्यांच्या आमच्या मुकदमा मागे मुकदमा गेला रे बा.
जेवा त्यांच्या तोंडातून आवाज निघा एक घंटा तरी लागतोय. कवा घंटाभर काय घंट्याला काय.
हां
मला
पोरी आल्या बाहेर,
हां कोण आले
गोड आहेत मला त्याच गोड आहे आंबट आहे.
पोरी ह्याला जात्या.
ते विषय काय
हां, ते विचारला हां, हिच्या लग्न
हेच आहे काय लग्न
काय नाही बाबा.
12वी झाली आता, ट्युशन चालू आहे.
पोरीची?
ती रामाची आहे आणि ती लक्ष्मणाची दुसरी.
त्या इकडल्या जीवाच्या वाडीचे त्या ताई आहेत, त्यांच्या लेकरं इकडं आपल्या इकडे होते का आपले त्यांच्याकडे होते?
कोणाचे?
जीवाच्या वाडीला नाहीत का तिथे तिची मुलगी?
हा, त्या पोरी होय इथंच होते ना, इथंच राहिले होते लगे.
हां
शिक्षण ह्या पोरीच्या पोरगी का हिच्या माई नाती आमच्या इथंच होती ना, ते शिक्षण इथंच केलं.
हां
अरे बाबा चावची नाही दादा.
रे मार
नाही चावत
पाणी
घरी गेलेत काय?
अरे त्याला भाकर खा म्हणलं होतं इथं ते त्याला
कुत्रं बघितलं का?
ए वर का रे म्हणे उरक ना तू.
बोल वरी गेला असं भरत वरी होती ते तिकडं.
खाऊ दे की माझ्या भाकर, भूक लागली आहे.
अरे येडच आहे बाबा हे रे.
पडला.
तिला खाऊ दिलं भाकर का ती काम करणार आहे का?
अहो तिथं गुलगुले खाया बोलवलंय.
हा, गुलगुले खाती ती आता.
कसं बोलवलंय म्हणल्यावर जावं लागन.
खायचे जाऊन त्याला काय लगे बोलवलंय त्यांनी.
मग जायचं मालाला दोन दोन घास खायचं.
बोला मग
कुठाला सोन्यात का वडूनला?
वडवणीला म्हणलं मला घरी जावं लागतं.
खायचे आता इथं तिथवर जाऊस तर माणूस चक्कर येईल ना.
मला कोण आणेन? मला कोण नेईन पुन्हा?
ते पेटण्या सांगितलं ना.
कोण कुठं?
इथंच बसायचं आता.
तू इथं बसायचा आता. नाही म्हणतो.
चलत.
निवांत इथं कुठं बाजार असली तर बघायचं, नाही तर इथं बाजार असली तिथं उचलून नेऊन टाकायची आणि बसायचं.
त्याला बाजाची गरज आहे खूप.
चलत.
बैला बैल बैलाला बघा.
आंब्याखाली पालतं पालतं.
त्यांना कमी पडलं तर तिकडून आणून टाका इकडं.
मोबाईल आणलेत ना दोघांना काय चार्जिंग केली?
प्रीतम, ऐ प्रीतम, तिथे कमी पडलं ना तिथलं तोडून आणायचं मागाचं.
त्याकडे 100 रुपये असले दे मला. भाजी. काम आहे.
त्या इथं कोयत आहे बघ.
काय काय माझं
एखादा कावळा कमी पडला तर तिथलं तोडून आणा.
माझे पैसे आहेत ना.
तेच मागायला मला सकाळपासून.
आता नाही कमी पडत नाही, लय वाटोळ करतो.
ते अडकत आहे तिकडं.
दुपारी फोडायला लागतं.
नारळी लय भारी आले बा, नारळी पण मस्त आले.
मला संगम काय म्हणालाय? हा का रे संगम काय म्हणालाय मला?
हा काय म्हणते?
माझं जमलंय म्हणल्यावर मी आता व्हायला.
पर व्हायला.
तेव्हा म्हणतात भाऊ
अरे वायलं राहणार भले भले असे नुसते गुडघे हाट टेकले रे.
काय नसतं बरं.
तू लागला सांगायला होय.
अरे वायला राहून काय नाही.
आणि वायलं राहून काय हाय?
व्हायला राहून सगळे दादा तुम्हाला नाही मी आहे.
भाई मग शेंगाचा भाऊ जेवण करा की.
कुणाला जमलं काय?
हा
कुणाला जमलं म्हणतो?
नाही अजून
नाही.
मला पोरगी बघायला गेलता मी 2-3 दिवस झाले, तर ते म्हणतोय आता मी व्हायला झालो.
हाय. बायको यावं ना, बायको आल्यावर जाणं व्हायला.
बराबर आहे का नाही?
हम्म.
लहानपणीपासून मायबापासोबत राहिलेली ती सवय मोडावं लागेल ना आता. पुन्हा काय आपलं जुनं जुनं. तिला म्हणायचं उठणे तुझ्या दोन भाकरी आणि माझ्या दोन भाकरी, बाकी खालाच मरू द्यायची.
आम्हाला आहेत हात होय, आम्हाला आहेत हात.
हं? तुम्हाला आहे हात पुढची थोडं झालं एकच व्हिडिओ अपलोड करा एकच.
कमीच वाटत.
जेव्हा होईल तेव्हाच कळत आहे होय दादा.
अरे हजाऱ्याला त्याच्या तिकडल्या गावाने इथं आले होते, त्याची त्याला आठवत होतं. त्यानं ती लिंक लावून काम करीत राहिला
त्याच्यामुळं जमलंय, नाही तर लय अवघड आहे.
आणि त्याची लबाडी येऊन शिकवी नाही निघली. मग त्याच्यामुळे त्याला कोणी बी त्याला अलीकडेच ये म्हणत होते ना.
लबाडी करत येत नाही आपण.
हां,
आपण लहानपणापासून दादा लबाडी कोणाची उचला उचली असं कवाच नाही.
त्याला केलेच नाही लबाडी नाही.
हा हा लबाडी तर नाहीच नाही, पण कोणाचं असं काडी सुद्धा उचलली नाही
उचलून घेतल्या
चलो नवी गाडी घेऊन आणली
आपण.
म्हणूनच हे सोन्यात टिकलाय ती.
तुम्ही गाडी आणली का?
नाही सोन्यात नाही कुठं बी. आता सांगली सोलापूरला मालकाची इथं 10 वर्ष नोकरी केली आहे ना, असं विषयच नाही.
जातो मग मी.
चावी आर
त्यात घेऊ होतं तिथे.
नुसतं खायचं ते तसलं
काय
मी
काहीच
डबा राहू दे इथं.
डायरेक्ट करीत.
तिथं उचलायचं आणि ते उचलायचं हा, नुसतं भाकर खायची आणि काम करायचं.
नवीन आहे ती जुनी?
माघारी येणारच मी तू.
नाही.
ते पैसे तुमच्या कावा
नाही येणार तिकडून
आता इथं बसून या.
दुकानावर दुकानावर सुद्धा गेलो नाही का.
सोडा म्हणणार त्या बापाला आणि या म्हणणार इथं. इथं आलं की भैया गाडी घेऊन वापस येईल.
10 वर्षामध्ये
मी तिकडूनच नेऊन सोडा म्हणणार आहे मला गावात.
थांब
इकडं नाही येणार.
10 वर्षात माझे खाडे किती असावं दादा?
मग 2 मिनिटं मला घेऊ दे.
हं?
खाऊ दे मला.
तो खाडच नसेल ना.
10 वर्षात
भैया
डबा आणा ना
10
गाडी लागून
तुझा.
वर्षात बी खाडं नाही माझं.
आणा ना. भैया आणि तू आण रे.
10 वर्षे नोकरी केली, एक दिवस बी बसून नव्हतं
हं, तो मागून येतो, तुम्ही जा.
हे पिऊन टाका.
हम्म.
कंटिन्यू 10 वर्ष काढले.
साखर आहे का साखर?
10 वर्ष.
साखर द्या आता.
10 वर्ष न खाडं करता.
तुला पिली का?
हे पितो या.
मी नाही पीत, माहीत झालं.
बघा मग.
तू पी. हे नाही होत दादा भांगार.
त्याला म्हणायचे नोकरी करायची.
खाते ना.
तुमचं पण तुमचं पण.
हं? ते आहे ना म्हणे पुन्हा ठेवते ना ते, राहू दे ना. हे वरून प्या रे हे फिरत्या.
तू का वागलं ठेवून
मला आवडत नाही.
म्हणून नाही का तुम्हाला मगाच ना तो दादा नाही
चला बरं, लावा आपले.
पाणी दिलं तर
घेतलं त्यांनी.
रूम कुणाकडे आहे?
रूम खायची हे आहे.
झाले 28 सारखे तुझे.
हम्म.
झालं तिले मोठं झालं असं आता ते.
काय आहे?
रूम काय नाही.
खरी ते काय ते नव्हतं झालं.
काय नाही. पाईप माहित नाही.
चालेल.
दादे.
ते सोडणार आहे.